सगळी कशेणे ग्रामस्थ मंडळ असतील, माझ्यासोबत जी टीम होती काम करणारी, त्यांनी हा एवढा कार्यक्रम इथं आम्ही उपस्थित केला. सर्वप्रथम म्हणजे सर सांगण्याचं एक गोष्ट अशी आहे की या गावामध्ये लोकसहभागातून जे काही कार्य होतात ते अलौकिक असतात. तसाच हा कार्यक्रम अगदी दहा दिवसाच्या कालावधीमध्ये लोकवर्गणीतून लोकसहभागातून हा कार्यक्रम झालेला आहे. तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे, कारण का या गावाकडची ती परंपरा आहे. शेठ भरपूर आहेत, शेठ भरपूर आहेत, परंतु शंभर रुपये देणारा माझा सर्वसामान्य माणूस सुद्धा या कार्यक्रमात आहे. तर खरोखर सगळ्यांनी सहभाग दिला, त्याच्यामुळं मायभूमी फाउंडेशनच्या टीमला मी इथं आणू शकलो. सत्यजित माझे मित्र आहेत, त्यांच्या मार्ग मार्गदर्शन असेल, सहभाग असेल, थोडंसं भरून आलं, कारण या गावाला वेगळी परंपरा आहे. लोकवर्गणीतून लोकसहभागातून मोठमोठे कार्यक्रम सामाजिक असेल, धार्मिक असतील, हे आम्ही इथं घडवतो आणि अतिशय उत्तमरित्या घडवतो. राजकीय पटलावरती घडतात त्याला अर्थ नसतो. तर असे कार्यक्रम आम्ही गावात घेण्याचा मानस माझ्याबरोबर मुंबईची पण टीम आहे. किरण कोंडे आज इंजिनियर आहे, तो फक्त शब्दावरती इथे पोहोचतो. बरीचशी आहेत, येणारी आहेत, येतील. महत्वाचं म्हणजे बोलायचं भरपूर आहे. आभार प्रदर्शन तर मी घेणारच आहे, परंतु या गावातून हा गाव नॅशनल हायवे आहे. सगळ्यात महत्वाचं दोन्ही एन एच सिक्स्टी सिक्स असेल, एन एच सतरा असेल, नॅशनल हायवेला असून तीन एम I D C आहेत. रोहा असेल, महाड असेल, आता विला भागाड झालेली आहे. तीन एम I D C असून सुद्धा आम्ही दहावी फेल. आता या संध्याकाळी पारावरती एवढी गर्दी असेल, जाताना तुम्ही बघितलं तर म्हणाला एवढी उपस्थिती कशी आली, पण ती इथं नाही आली. तर असो, आज नाही आली, आमचे बैकर सर बोलले उद्या नक्की येतील, शाश्वती आहे की ती उद्या येतील. नॅशनल हायवेला असल्यामुळं आणखीन महत्वाची गोष्ट अशी की दोन मेट्रो सिटीज आम्हाला जवळ आहेत, मुंबई असेल, पुणा असेल, पण शिक्षण कुठेतरी कमी पडतोय, क्रायटेरिया कुठेतरी कमी पडतोय. दहावी पासून स्पर्धा परीक्षा असेल, सरळ सेवा असेल, आता तलाठी परीक्षेचा तुम्ही उल्लेख केलात, तलाठी परीक्षा मी सुद्धा दिली आज वीस वर्षानंतर. ग्रॅज्युएशन माझं झालं दोन हजार तीन ला. आता उपस्थिती कमी आहे, परंतु माझ्या गावातले काही वर्ग आहे, माहिती असणं गरजेचं आहे. मी कसा घडलो त्यांना माहितीच आहे. दोन हजार तीन ला माझी बीएससी पास आउट, मी दोन हजार तेवीस ला सीईटी दिली, लॉला ऍडमिशन घेतली. फर्स्ट सेमेस्टर माझं क्लिअर झालं, सेकंड सेमेस्टर आता मे मध्ये आहे.
सांगायचं असं आहे की करायचं म्हटलं तर सगळं होईल. तर मला अशी माझी विनंती आहे की गावातील आपल्याला नॅशनल हायवे लाभलेला आहे, दोन्ही नॅशनल हायवे आपल्या शेतातूनच गेलेत, खलाटीतून गेलेत म्हटलं तरी काही हरकत नाहीये, आणि एक गावातून गेलाय, तर त्याचा उपयोग आपल्याला कुठेतरी करता यावा, त्याच्यासाठी जो मार्गदर्शन आहे तो रेडकर सरांनी नक्की दिलेला आहे. कारण आज पाटील ताईंनी आपल्याला जो इथं उल्लेख केला की त्यावेळी जर आम्हाला मार्गदर्शन घडलं असतं, दहावी नंतर सुद्धा आम्ही परीक्षा देऊ शकतो, तर कदाचित त्या सुद्धा घडल्या असत्या. पण आता आपल्याला आपल्या ह्या वेळेपासून आपल्याला हे करायचं आहे की आपली वेळ गेलेली आहे, पण आपली मुलांची वेळ येणार आहे, तर ती वेळ त्यांना देऊन त्यांना मार्गदर्शन कसं होईल याच्यासाठी आपल्याला कार्यरत राहायचं आहे. गावातील समस्त महिला वर्गांना मी विनंती करेन, कारण माझा फोकसच महिला वर्गांसाठी आहे. इव्हन भविष्यात एखादा कार्यक्रमाला घेता येईल आर्थिक साक्षरता, साक्षरता आली पण आर्थिक साक्षरता अजून नाही आली, तर त्याच्यासाठी कार्यक्रम महिला वर्गासाठी होईल. आता उपस्थिती सुद्धा महिला वर्गाची जास्त आहे. महिला घडली तर नक्कीच घर घडणार आणि नक्कीच मुलं घडणार, हा माझा सार्थ विश्वास आहे. आणि या विश्वासावरती मी इथेच थांबतो. बोलायचं भरपूर आहे परंतु वेळ खूप झालेली आहे, जेवणाचा सुद्धा वेळ आहे, आज संडे आहे. महत्वाचं म्हणजे रेडकर सरांना सुद्धा इथून आम्ही जेवणाची सोय केली होती, परंतु सत्यजित म्हणतो नाही आम्ही घरी नेतोय, तर त्यांना साळ्याला जाऊन जेवण करून पुन्हा एकदा हरकोळला जायचं आहे. समस्त माझी मायभूमी टीम इथं उपस्थित राहिली. थोडा मी भावूक झालो, पण खरं आहे की तळमळ आहे गावाबद्दल. बरेचसे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न असतो पण त्याला यश मिळतं, नाही असं नाही. आमची गाव जी भैरी भवानी जोगेश्वरी आमची माता ग्रामदैवत आहे, महादेव आहे, इथं आमचं पाटील काका मारुतीराय आहे. या, ह्या गावाला कुठचाही कार्यक्रम घ्या, हा कार्यक्रम हाऊसफुल होणार. देणाऱ्यांची गर्दी लोक आमच्या गावात भरपूर आहेत. तसाच हा लोक सहभागातून आम्ही हा कार्यक्रम घेतला. आभार प्रदर्शन करण्यापूर्वी हा जो स्टेजचा आमचा जो भार उचलला गेला, ते आमचे मित्र वाडीतील साहिल दादा गायकवाड आता उपस्थित नाही आहेत, ते काही कारणास्तव माणगावमध्ये आहेत, त्यांनी हा पूर्ण स्टेजचा भार उचललेला आहे. त्याच्यानंतर आम्हाला लागलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष ऍक्च्युली हे शासकीय कर्मचारी आहेत, थोडंसं भीती असते. आमचे भाऊजी म्हणजे आमच्या गावातले भाऊजी आहेत ते. आता हा कार्यक्रम आपला घरचा आहे. सरांनी सुद्धा त्यांचं जे काही मत शैक्षणिक मार्गदर्शन जो केलं तो अगदी सरळ साध्या सोप्या भाषेत, गावातल्या ग्रामीण भाषेत केला, म्हणून अजूनपर्यंत ही उपस्थिती इथं आहे. तर त्यांनी हा अध्यक्षपद त्यावेळी आमच्याकडून घेतला. एक नऊच दिवस झाले, ते बोलले कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत मी हलणार नाही, त्या शब्दाला ते जागलेत आणि अजून सुद्धा स्टेजवरती आहेत. त्यांनी त्याच्यानंतर आमचे संतोष शिंदे आज लग्न असल्यामुळे त्यांच्या गावामध्ये, त्यांच्या गावामध्ये म्हणजे त्यांच्या सासरी तिकडे जाणं भागच आहे. संतोष शिंदे असतील, संजय दादा मोरे होते मगाशी, त्या तिघांनी नाश्त्याची सोय केली आहे समोसाची. त्याच्यानंतर बाळा पोटले, सुरेश पोटले, हितेश शेठ, त्याच्यानंतर रसुडू आमचे हॉटेलचे मालक जिथे नाश्त्याची सोय आपली झाली. त्याच्यानंतर बाबू पोटले असतील मुंबईकर मंडळाचे अध्यक्ष, त्यांनी हे पुष्पगुच्छ दिलेले आहेत.
असे असंख्य संतोष मुंडे आमचे डॉन भाई, त्यांनी पाण्याची व्यवस्था केली. त्याचनंतर संतोष मुंडे आमचे दुसरे बंधू, त्यांनी जो हा आपल्याला ह्या गरमीमध्ये खरोखर पोषक जे पेय हवंय, छास ताक ज्याला आपण म्हणतो, त्याचं आयोजन ते आपल्याला इथं कार्यक्रमाला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे किरण कोंडेने सुद्धा एक आर्थिक स्वरूपात आपल्याला मदत केलेली आहे. त्याचबरोबर किशोर दादा आमचे पोटले आले, त्यांनी पाण्याच्या बॉटल सुद्धा आणल्या होत्या, पण आम्ही ह्या घाई गडबडीत विसरलो, त्या बॉटल्स घरीच आहेत असं झालं. तर बऱ्याचशा लोकवर्गणीतून, लोक सहभागातून हा कार्यक्रम आज इथं यशस्वीरित्या पार पडत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि ज्या देणगीदारांनी किंवा त्यांच्या देणी दैव हे एक गावाप्रती प्रेम असतो, एक देण्याची दानत असते, सगळ्यांकडे सगळं असतं पण देणारे मोजके असतात. खिशामध्ये एक रुपया असला तरी आमचा एक सुरेश मुंडे म्हणून आमचे बंधू आहेत, एअरपोर्टला आहेत, कस्टमला, संपेपर्यंत देणार. लोकांनी शर्ट काढून नेला तरी नाही म्हणणार नाही. अशी उमदे आमच्याकडे काही आमचे बंधू असतील, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत की देणारे भरपूर आहेत, फक्त घेणाऱ्याने असं घ्यायचं की त्याच्यातून काहीतरी लोकोपयोगी कार्यक्रम घडावा. आज हा कार्यक्रम तुमच्या अनुषंगाने, सत्यजितच्या अनुषंगाने, खरोखर सर तुम्ही एका फोनवरती विनंतीला मान देऊन एवढा मोठा कार्यक्रम आमच्या गावामध्ये घेतला, त्याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महिला वर्ग विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहिले. आमचे अथर्व शेठ असतील, आमचे अनिल बुवा असतील, त्याच्याबरोबर त्यांचे सहकारी असतील, राकेश पोटले उपस्थित आहेत, आमचे संकेत शेठ उपस्थित आहेत, सगळे सगळे जे अजूनपर्यंत इथं व्यासपीठावर होते, तुकामामा आमचे असतील, सगळ्यांचं मी पुन्हा एकदा ग्रामस्थांचं कोणी राहिलं असेल तर राग मानू नका, मी आपलाच आहे असं समजा. आणि सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्षांच्या वतीने काय बोलायचं सत्यजित?